नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय समर्थ रामदास आणि संत तुकाराम. समर्थ रामदास आणि संत तुकाराम ही दोन्ही व्यक्तिमत्व अशी आहेत की खरं सांगायचं म्हणजे यातल्या प्रत्येकावरती 64 भागांची मालिका करता येईल. म्हणजे 64 भाग रामदासांविषयी आणि 64 भाग तुकारामांविषयी. परंतु इतका माझा त्यांच्या साहित्याचा किंवा त्यांच्या अधिकाराचा अभ्यास नाही. परंतु काही वेगळ्या संदर्भामध्ये अलीकडच्या काळामध्ये तीन वेगवेगळ्या विषयांचं वाचन झालं. मे 2024 हा महिना असा आहे की त्यावेळेला एकाच महिन्यात एकाच गावात काश्मीर या एकाच विषयावर मी तीन वेगवेगळ्या ठिकाणी बोलणार आहे. आणि त्याच वेळेला एकाच महिन्यामध्ये आयुष्यात पहिल्यांदा मी स्वातंत्र्यवीर सावरकर, आद्य शंकराचार्य आणि भगवान परशुराम यांच्याविषयी बोलणार आहे. असा जेव्हा विचार करत होतो तेव्हा त्या निमित्तानं काही संदर्भ चाळत असताना एका वेगळ्या ठिकाणी वेगळ्या पुस्तकात वेगळ्याच परिस्थितीमध्ये एक संदर्भ सुचला आणि त्यातनं वाचण्यात आला आणि मग त्यातनं मनामध्ये आलं की तसं एका अर्थी पाहिलं तर समर्थ रामदास आणि संत तुकाराम यांच्यामध्ये साम्यही आहे आणि समर्थ रामदास आणि संत तुकाराम यांच्यामध्ये थोडा फरकही आहे. सगळ्यात महत्त्वाचं साम्य म्हणजे एका अर्थाने त्या दोघांचाही जन्म किंवा ते समकालीन आहेत. समर्थ रामदास आणि संत तुकाराम दोघांचाही जन्म 1608. संत तुकारामांचा कार्यकाळ 1608 ते 1649, तुलनेनं रामदासांचा मोठा आहे 1608 ते 1681. पण एकंदरीतच मराठी संत साहित्याची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये रामदास आणि तुकाराम हे एका दिशेचे, एका पठडीचे, तीव्रता कमी जास्त असेल असे संत आहेत. समर्थ रामदास आणि संत तुकाराम यांची संत साहित्यातली परंपरा किंवा कॉन्ट्रीब्युशन आणि त्यांची शब्दशैली ही आधीच्या किंवा त्यांच्या समकालीनांपेक्षा वेगळी आहे. ज्ञानेश्वर महाराज किंवा संत नामदेव किंवा संत एकनाथ यांच्यापेक्षा संत तुकाराम आणि समर्थ रामदास यांची भाषाशैली, शब्दशैली आणि विचारशैली वेगळी आहे. परंतु याच्यामधले जी काही ही बारीक छटा आहे याचा जर विचार थोडा बाजूला ठेवला तरी सुद्धा संत तुकाराम आणि संत रामदास, समर्थ रामदास यांच्यामध्ये केवळ ते समकालीन आहेत म्हणून तुलना करावी किंवा त्यांची एकत्र चर्चा करावी असं मला वाटत नाही. यातले काही बोचके मुद्दे आत्ता शेखर 64च्या या भागामध्ये घेऊ. आपण जर मानसिकतेचा विचार केला तर समर्थ रामदासांनी स्वतःच्या मानसिकतेचंच केलेलं वर्णन चिंता करीतो विश्वाची अशा शब्दामध्ये मांडलंय.
त्या दिशेनं त्याच्या जवळपास जाणारी पण थोडी अर्थछटा दाखवणारी अशी संत तुकारामांची मानसिकता आहे. बुडते हे जन न देखवे डोळा ही समर्थ संत तुकारामांची खरं सांगायचं म्हणजे विचारधारा आहे. समर्थांचा अधिकारपत्र असा जर विचार करायचा झाला तर राघवाचा वर पावलो सत्वर जनाचा उद्धार करावया म्हणजे समर्थ रामदास आहे. तर धर्म संस्थापनेसाठी आम्हा करणे आटापिटी हा तुकोबांचा अधिकार आहे का असा विचार मनामध्ये येतो. मंजुश्री गोखले यांनी त्यांच्या एका पुस्तकामध्ये या दोघांची तुलना करताना फार छान शब्द वापरलाय की समर्थ रामदास ही महाराष्ट्राची अस्मिता आहे तर तुकाराम ह्या महाराष्ट्राचा भक्तिभाव आहे. रामरायाला महाराष्ट्राचं शक्तिदैवत असं समर्थ रामदासांनी मानलं तर विठुरायाला भक्तिदैवत असं तुकारामांनी मानलं. म्हणजे एक भक्तिदैवत लागतं, एक शक्तिदैवत लागतं आणि त्या एका प्रांतामध्येच ते वेगवेगळे असू शकतात याचा विचार हे दोघंही करतायत, हे इथं लक्षात घेण्याजोगं आहे. आणि असाच विचार करायचा झाला तर या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा म्हणून असा विचार करता येईल की हे समकालीन असल्यामुळे, एकमेकांच्या कार्याची जाणीव असल्यामुळे, यांना त्या स्वरूपात, यांना त्या टप्प्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीवरती यांचा प्रभाव आहे, यांचा संपर्क आहे, असा जर विचार करायचा झाला तर समर्थ रामदास तुकोबांविषयी काय म्हणतात आणि संत तुकाराम समर्थांविषयी काय म्हणतात असा विचार केला तर समर्थ रामदास तुकोबांविषयी लिहिताना म्हणतात, धन्य तुका वाणी धन्य तुझी वाणी ऐकता उन्मनी दीप लागे, धन्य निस्पृहता एकविध निष्ठा श्रुतीभाव स्पष्ट दाखविसी, संतोषले चित्त होताची दर्शन कळो आली खूण अवतारांची, घातलासे घडा नामाचे पै गाढा प्रेमे केला वेडा पांडुरंग, नवविधा भक्ती रुढविली जगी कलयुगी तारी दास म्हणे. या शब्दात समर्थ रामदास संत तुकारामांचं वर्णन करतात. तर संत तुकाराम आपल्या समकालीन अशा समर्थ रामदासांविषयी म्हणताना लिहितात, देशावरी आलो आता लाभ कोणता याहुनी, प्रेमे चित्ती आनंद झाला जीव घाला दर्शने, भाग्ये झाली दास भेट आवड पोटी दुणावे, तुका म्हणे श्रम केले तितुके आले फळासी. समर्थ रामदास आणि संत तुकाराम, मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.